मित्रांनो, संकट काळामध्ये किंवा पडत्या काळामध्ये आपल्याला प्रेरणा देणारं अनेक साहित्य अनेक भाषांमध्ये आहे आणि आपल्या मातृभाषेमध्ये, आपल्या मराठीमध्ये एक अतिशय सुंदर कविता या विषयावर आहे. कवी कुसुमाग्रज म्हणजेच वि.वा. शिरवाडकर यांनी लिहिलेली कणा नावाची कविता. याची पार्श्वभूमी अशी आहे की गोदावरीच्या पुरामध्ये ज्याचं घर वाहून गेलेलं आहे, पूर्ण उद्ध्वस्त ज्याचा संसार झालेला आहे, असा एक तरुण कवीकडे येतो आणि त्यानंतर घडलेला हा प्रसंग. ओळखलात का सर मला, पावसात आला कोणी? ओळखलत का सर मला, पावसात आला कोणी? कपडे होते कर्दमलेले, केसांवरती पाणी. क्षणभर बसला, नंतर हसला, बोलला वरती पाहून. क्षणभर बसला, नंतर हसला, बोलला वरती पाहून. गंगामाई पाहुणी आली, गेली घरट्यात राहून. माहेरवाशिनीसारखी चार भिंतीत नाचली, माहेरवाशिनीसारखी चार भिंतीत नाचली, मोकळ्या हाती जाईल कशी, बायको मात्र वाचली. भिंत खचली, चूल विजली, होतं नव्हतं गेलं. भिंत खचली, चूल विजली, होतं नव्हतं गेलं. प्रसाद म्हणून पापण्यांवरती पाणी थोडं ठेवलं. कारभारणीला घेऊन संग सर आता लढतो आहे. कारभारणीला घेऊन संग सर आता लढतो आहे. पडकी भिंत बांधतो आहे आणि चिखल गाळ काढतो आहे. त्याचं हे बोलणं ऐकून कवी आपल्या खिशाला हात घालतात त्याला काही मदत करण्यासाठी. तेव्हा खिशाकडं हात जाताच हसत हसत उठला. खिशाकडं हात जाताच हसत हसत उठला. पैसे नकोच सर, जरा एकटेपणा वाटला. पैसे नकोच सर, जरा एकटेपणा वाटला. मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा. मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा. आणि पाठीवरती हात ठेवून फक्त लढ म्हणा. पाठीवरती हात ठेवून सर फक्त लढ म्हणा. धन्यवाद.